नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत आमच्या काजूच्या झाडाकडे. तर हे काजूचं झाड जे आहे हे गावठी पद्धतीचं झाड आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होती, कलमं दाखवली होती. हे झाड त्यावेळी दाखवलं होतं, पण काजू याला आले नव्हते. तर आता याला भरपूर काजू आलेले आहेत. तर आपण त्याचे काजू काढूया. तर काही आता हे बघा, हे ओले काजू आहेत, सुके पण आले आहेत, बोंड आहेत आणि ही सगळी खाली अशी बोंड देखील आता पडलेली आहेत. तर आपण त्याला निवडणार आहोत आणि सुक्या काजू, ओल्या काजू आता सगळ्या वेगळ्या करणार आहोत. तर हे जुन जुन अशा बिया असतात, ह्या काढायच्या आहेत. तर हे बघा, ह्या ओल्या ज्या बिया आहेत तर ह्या आता आपण भाईसाठी काढणार आहोत. हे मी तुझ्याकडे टाकते, तू घे. हां हां असं कर. हां, अजून इथे आहे, थांब. हां जय, हे घे धर. हां, ही घे, ठेवू याच्यामध्ये. हां हां, ही एक काजू काढूया. अजून कुठे आहे बघा, हे बघा इथे आहे. जय इथे आहे, इथे जय इथे ये. ही बघा, हे. जय धर तुझ्या हातात. इथे एक आहे, धर जय. हां, आबा दाखव आता, झाले की आबा दाखव. एवढे काजू मिळाले आहेत. माझ्या हातात दे जय तो टब, टब तू माझ्या हातात दे. हा चला जय, चल हे काढूया इथल्या काजी. हा हे बघ, हा चिकणं आहेत ना इथे.
गुंड आहे ते.
या चीक लागतो म्हणून सावकाश काढायच्या. ओल्या काजूला चीक फार असतो, त्यामुळे सावकाश काढायचे आहे. बोंड आहेत काजूची, ती देखील आपण जमा करूया. या मध्ये हा ही बोंड टाक, हा, टाक आतमध्ये, टाक टाक,
हे बघ कोण.
हा टाका इथे आतमध्ये. चला इथे चल, इकडे लाल काजू जवळ, लाल काजू जवळ चल, इकडे, इथे इथे लाल काजू जवळ. अरे वा, ही बघ किती सांडले तिथे. ही बघ, ही जमाव, ही बघ, ही बघ इकडे. हा, बा बांगडे बघ असं हे असं धर हातामध्ये. हा बघ हा बांगडे. अरे वा, ते खाली पडलं. हे काढ, हे काढ, हा, काढ. हा दे माझ्या हातात ते काढ, एक घे. वा रे वा, दे ते दे. हा चला, हे आपलं सहा नंबर बोंड आहे.
चला आता काजू घेऊन आपण आता अंगणामध्ये आलेलो आहोत, आमच्या अंगणात आलेलो आहोत. तर हे पहा, हे सगळे बोंडू आहेत काजूसहित. तर आपण आता हे काजू वेगळ्या करून घेऊया. तर अशी ही काजू गोल फिरून आपण काढून घेऊया. तर सुक्या काजू आणि ओल्या काजू मी आता वेगवेगळ्या करणार आहे. हे ज्या ओल्या काजू आहेत, त्या आता ज्या ओल्या काजू आहेत त्याची आपण आता एक छानशी रेसिपी बनवणार आहोत. तर आमच्याकडे कोकणी पद्धतीमध्ये उसळ देखील छान बनवतात ओल्या काजूची. हा पहा, हा जो बोंडू आहे हा बोंडूसा मीठ लावून खूप छान लागतो. मी एका आमच्या यूट्यूबला जो एपिसोड केला आहे त्यामध्ये मी दाखवलेला आहे बोंडू कशा प्रकारे खातात. तर हे पहा, हे सगळे बोंडू आहे, त्याचा ज्यूस देखील आम्ही करून ठेवतो आणि मीठ लावून हे खातोसुद्धा. तर आता हे जे आता आहे सुक्या काजू आता वेगळ्या केल्या, ह्या आता दोन दिवस उन्हात वाळवायच्या असतात. त्यानंतर ते सुद्धा भाजून खाता येतात आपल्याला, बिया आतमध्ये गर असतो. आणि ह्या ज्या आहेत त्या ओल्या काजू आहेत. तर ह्या ओल्या काजूची आपण उसळ करतो. कोकणातली काजूची ओल्या काजूची उसळ खूप प्रसिद्ध आहे. तर ह्याची आम्ही उसळ करतो. हे पहा, हे काजू आता दोन दिवस आम्ही हे अंगणामध्ये असे वाळत घालून ठेवतो, त्यानंतर आम्ही ते विकतो. आता हे जे आहेत हे ओले काजू आहेत. तर हे ओले काजू मी आता याची एक छान रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आपण आता हे सर्वप्रथम कापून घेणार आहोत. तर हे बघा, ज्या बाजूने देठ असतो या काजूचा त्या देठाच्या बाजूने ही हा काजू कापायचा असतो, कारण त्यामुळे तो चीक जो आतमध्ये असतो तो आपल्या अंगावर उडत नाही. जर उलटा आपण कापला तर तो चीक असतो तो देठाच्या बाजूने आपल्या अंगावर उडतो आणि हा चीक अतिशय खराब असतो, जखम होते आपल्याला. म्हणून हा देठाच्या बाजूनेच कधीही ओली काज असते ही कापायची असते.
उलटी जर तुम्ही कापलात उलट दिशेने तर ते चीक सगळा आपल्या अंगावर उडतो आणि हा चीक अतिशय वाईट असतो, त्याच्यामुळे आपल्या हाताला जखमा होतात. त्यामुळे जास्त करून ग्लव्ज वापरावेत. हे पहा, अशा पद्धतीने आम्ही काजूचे दोन भाग करून घेतलेले आहे. सर्व काजू आपले कापून झालेत. किती छान दिसतात बघा ओले काजूगर. फार महाग असतात हे काजूगर मार्केटमध्ये. तर अशा पद्धतीने सुरीने आपण हे सगळे आता काजूगर काढून घेतो आहोत. आणि काजूगर काढून घेतल्यानंतर असा सुका कापड घेऊन तो सु-, पुसून घ्यायचा. त्यानंतर मागे एक असं टरफल असतं, ते असं पुसून तो गर झाला काजूचा की पाठीमागचं जे टरफल असतं ते टरफल असतं, हे बघा पाठीमागे, हे काढून टाकायचं. आणि मग हे काजू सगळे असे बाजूला ठेवायचे. हे पहा किती छान आपले काजूगर काढून घेतलेले आहे.
चला आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत आणि आज आपण किचनमध्ये एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत. तर काजूचा सीझन सुरू झाला की कोकणामध्ये या काजूच्या रेसिपी सुरू होतात आणि त्यातलाच हा खास करून पदार्थ आहे कोकणातला. तर आज आपण करणार आहोत काजूची काकवी. तर अगदी कमीत कमी सामान लागतं याला आणि सोप्यात सोपी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात रेसिपीला करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ओले काजूचे गर आहेत जे आपण आत्ता बाहेर चिरले होते ते, हा गूळ आहे, हे थोडंसं जायफळ आपल्याला लागणार आहे, वेलची पूड आहे आणि थोडंसं पाणी आहे. चला आपण आता गॅस ऑन करूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात सोपी रेसिपी आहे ही, अगदी पटकन होणारी.
आपला पॅन गरम झालेला आहे आणि मी आता एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला वितळून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला थोडक्यात पाक करायचा आहे हलकासा. तर आपण आता एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे मी, तर ते मी आता एक वितळून घेणार आहे.
तर आपण आता हे गूळ आणि पाणी मिक्स केलेलं आहे आणि आपण आता ते थोडंसं एक उकळी येऊ द्यायची आहे.
काजूचे
गर जे घेतलेले आहेत ते आपण आता हे घालायचे आहेत आणि छान शिजून घ्यायचे आहेत. त्याचा फोटो घे मस्त. वा, हे असे छान असे शिजून घ्यायचे आहेत. गुळाच्या पाकामध्ये हे आपल्याला शिजवायचे आहेत असे. हा आमचा पारंपरिक पदार्थ आहे. लहानपणी आमची आजी काजूगर झाले की आम्हाला ही अशी काकवी करून द्यायची.
अगदी एक चिमूट मीठ टाकायचं आहे.
आता मीठ टाकल्यावर आपण आता थोडंसं पुन्हा असं ढवळून घेऊया. आणि छान आता उकळी आलेली आहे, पाक आपला तयार झालेला आहे. काजूची काकवी आहे ही. लहान मुलांना आमच्याकडे हे काजूगर सुरू झाले, काजू सीझन, की लहानपणी आमची आजी आम्हाला ही काकवी बनवून द्यायची. गुळामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असतो, तसंच काजूगर असतात त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं आणि हे पौष्टिक असतात काजूगर. त्यामुळे लहान मुलांना तुम्ही असं बनवून दिलात तर ते खूप पौष्टिक आहे. तर असं काजू सीझनमध्ये हे लहान मुलांना बनवून द्यायचं.
आता माझ्याकडे काजूगर भरपूर होते, पण मी थोडेसे ते आता उसळसाठी ठेवले आहेत आणि जेवढे आता थोडेसे होते ते फक्त मी त्याची काकवी बनवते आहे. थोडंसं जायफळ किसून घेणार आहे. आता आपली काकवी तयार झालेली आहे, अशी घट्टसर व्हायला हवी. हे पहा, आता छान असा पाक तयार झालेला आहे. असा हा घट्ट हा थेंब आहे ना, हा असा हळूहळू हळू पडायला लागला की आपली काकवी तयार झाली अशी समजायची. हे बघा, तार सुटली आहे, म्हणजे आपली काकवी आता तयार झालेली आहे. जास्त घट्ट करायची नाही, नाहीतर मग ती खूप कडक होईल. बरं, ह्याच्यासारखी होईल, जशी आपण तिळवडी खातो ना तशी काजूवडी होईल. ठीक आहे, आपण आता सर्व करूया.
गॅस आता बंद केला आहे मी आणि आपण आता
तर अशा प्रकारे आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे काजूची काकवी, कोकणातली सुप्रसिद्ध डिश. जशी काजूची उसळ प्रसिद्ध आहे कोकणातली, तशीच ही काजूची काकवी देखील प्रसिद्ध आहे. तर आमच्याकडे कोकणामध्ये काजूचा सीझन सुरू झाला की काजूची उसळ आणि काजूची काकवी बनवली जाते. आमच्या लहानपणी आम आमची आजी नेहमी अशी काजूची काकवी बनवायची आणि आम्ही अजूनही बनवतो. तर तुम्ही ही काजूची काकवी ज्यावेळी बनवाल त्यावेळी जास्त घट्ट बनवायची नाही. थोडं हे जसं दा दिसते आहे अशी थोडीशी पातळ गूळ ठेवायचा, म्हणजे जास्त घट्ट नाही करायचा, कारण जसा जसा गूळ थंड होईल तसा तसा तो पाक घट्ट होत जातो. आणि जर तुम्ही गॅसवर खूपच घट्ट केला तर काजूची काकवी न होता ती काजूची चिक्की तयार होईल. म्हणून थोडा गूळ हा असा पातळसर ठेवायचा की थोडा नंतर तो घट्ट होतो. तर अशा प्रकारे जर तुम्हाला ओले काजूचे गर नाही मिळाले तर तुम्ही जे सुके काजूचे गर दुकानामध्ये मिळतात ते थोड्या कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि त्यानंतर दोन तासानंतर मग अशा पद्धतीने काकवी करायची. सेम ओल्या काजूंसारखीच ती देखील काकवी होते. तर कसा वाटला तुम्हाला हा कोकणातला आमचा पारंपरिक पदार्थ काजूची काकवी? आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.